फ्रेंड्स, आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे आणि त्याचीच तयारी करायची चालू होती. आणि पूजा तर काय मी ऑफिसवर यायच्या आधीच मम्मीने केली होती. मी पुस्तक वाचून घेतलं आणि आता तयारी करायची आणि ते घरात वहिनीचं हळदी कुंकू वगैरे, तर ते तुम्हाला आईने पूजा वगैरे सगळं केलेली आहे. मी पुस्तक फक्त वाचायचं आहे. आता थोडंसं जेवण बनवते, आई तोपर्यंत रेडी होते. इकडे भाजीची तयारी करते आणि बासुंदी पण बनवायची आहे. आता ती मी बनवते बासुंदी थोड्या वेळातच, तोपर्यंत हे लोक रेडी होत आहेत. आणि आईची मम्मीची तयारी झाली होती, वहिनींची पण तयारी झाली होती आणि जेवण वगैरे पण सगळं झालं होतं. सगळं कामावरेपर्यंत ना सगळ्या जाळीतल्या महिला पण आल्या होत्या हळदी कुंकवासाठी आणि आम्ही लगेच ना हळदी कुंकवाला सुरुवात केली होती. तर तुम्ही ना हा व्लॉग एंडपर्यंत बघायचा आहे.
सगळ्या महिला आतमध्ये देवाच्या पाया पडत होत्या. तोपर्यंत ह्या तिघींनी सासवा सुनांना फोटो काढायचं फोटोशूट चाललं होतं त्यांचं. त्यांचं पाया पडून झालं तोपर्यंत मग आई बोलली, चला मी पण लगेच हळदी कुंकू करून घेते. मग तिने पण लगेच त्या तिच्या हळदी कुंकूला सुरुवात केली.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते. नमस्तेऽस्तु महामाये.
सगळ्याला वरडून जाते.
माप किती देते ती? आणि ती माल चांगला माल घेऊन येते.
नाही, तिकडूनच आणते, तिकडचा माल सगळा चांगला आहे.
माप देते. एक नंबरचा.
हा, आणि दहा पाच दहा रुपयाचा आपल्या
जाऊ दे, तिला तर पाच रुपये भेटायला पाहिजे.
नाही नाही, राहू दे, चल केली.
आता मेथी स्वस्त झाल्यात.
हो बाबा.
तीस रुपयाला एवढी आली.
अहो, त्या निमित्ताने तेवढंच.
या,
हम्म? नाही जाणार तर सगळे ते इथे त्याला असं लाडू वगैरे देणार ते संक्रांतीला असं करतो ना. मग तिळगुळचे लाडू
लाडू लय आवडतात.
त्याला तेच वाटतंय संक्रांत आहे.
आईचं आणि वहिनींचं हळदी कुंकू झालं. हळदी कुंकू झाल्यानंतर सगळ्यांनी आम्ही एक ग्रुप फोटो काढला. ती लोकं गेल्यानंतर लगेच आईने देवांना नैवेद्य दाखवायला घेतला. देवाला नैवेद्य दाखवून झाल्यावर आम्ही लगेच जेवणाची पानं घेतली आणि सगळे जेवायला बसलेलो, कारण खूप लेट झाला होता. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे.